आणि ह्या मुद्रेमुळे पोटातले गॅसेस दूर होतात. पोटातले गॅसेस दूर होण्यासाठी फक्त एक मुद्रा सांगितली या पुस्तकामध्ये आणि तीच मुद्रा कोणती ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणूनच आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. ही एक मुद्रा सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार मंडळी, मी Yogshreeveena. आपल्या चॅनलवर दर आठवड्याच्या मंगळवारी योग आणि दर आठवड्याच्या शनिवारी सॅटर्डे शेअरिंग भागामध्ये नेमक्या खऱ्या आयुष्यातल्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची हे तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि ह्या सगळ्या संबंधी जर तुम्हाला आवड असेल, तुम्हाला माझी माहिती आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर आपली आजची जी मुद्रा आहे ती करायला सुरुवात करूया.
ही मुद्रा आहे तडागी मुद्रा. तडागी मुद्रा करण्यासाठी सर्वप्रथम मॅटवरती पाठीवर झोपावे आणि त्यानंतर दोन्ही पायामध्ये अंतर ठेवून हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने ठेवून मान डावीकडे किंवा उजवीकडे ठेवून काही सेकंद विश्राम करा व श्वसन सामान्य ठेवा. आता आपल्याला तडागी मुद्रा करण्याआधी एक प्रिपेरेटरी पोज करायची आहे, जेणेकरून तडागी मुद्रा करणं सोपं जाईल. दोन्ही पाय गुडघ्यातून दुमडून उभे करा. दोन्ही हातांची बोटं एकमेकांमध्ये गुंफवून दोन्ही हात पोटावर ठेवा. आता हळूवार नासिकेने श्वास भरत भरत आपलं पोट बाहेर काढा आणि हळूवार नासिकेने श्वास सोडत सोडत पोट खपाटी न्या. लक्षात घ्या, आपण जेव्हा हे पोट बाहेर काढत आहोत आणि पोट आतमध्ये खेचत आहोत तेव्हा व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे श्वसन झालेले असावे. कुठेही श्वास थांबवून ठेवायचा नाही. ही क्रिया आपण सहा ते सात वेळा रिपीट करू शकतो. लक्षात घ्या, आपल्याला तडागी मुद्रा करण्याआधी ही प्रिपेरेटरी तडागी मुद्रेची पोज करायची आहे. आता महत्त्वाची तडागी मुद्रा करण्यासाठी पाठीवर झोपून दोन्ही हातांची बोटे एकमेकात घालून दोन्ही हात पोटावर ठेवून श्वास पोटामध्ये भरावा, जसे आपण फुग्यामध्ये हवा भरतो. अगदी तुंबडीसारखे पोट फुगवावे व श्वास सोडत सोडत पोट खपाटी न्यावे. परत श्वास भरत आपल्याला पोट फुगवायचं आहे व खाली घेऊन यायचे आहे. याप्रमाणे आपल्याला सात ते आठ आवर्तन करायची आहे. या पोजमध्ये जेव्हा तुमची प्रॅक्टिस खूप चांगली होते त्यानंतर तुम्ही श्वासरहित अवस्थेमध्ये सुद्धा हे करू शकता. म्हणजेच या मुद्रेमध्ये समुद्रावर आलेल्या लाटा वर येतात व क्षणार्धात नाहीशा होतात, त्याचप्रमाणे पोट आत बाहेर होण्याची क्रिया होते व त्याचमुळे पोटातले गॅसेस व दोष तडागी मुद्रेमुळे नाहीसे होतात. यामुळे आपले पोट जास्तीत जास्त फुगवले गेल्याने पोट मोकळे वाटते. श्वास पूर्ण भरल्याने वायुवाहक मोकळे होतात व मेद हटवले जाते. श्वास आपला अतिशय उत्तम होतो, चापल्य व उत्साह वाढतो. हे मुद्रा झाल्यानंतर विश्राम करा.
तर या तडागी मुद्रेच्या मदतीने तुमच्या पोटातले गॅसेस तुम्ही पूर्ण काढू शकता. पण हे गॅसेस होऊच नये म्हणून आपल्या आहारावरती लक्ष देणं सुद्धा महत्वाचं आहे आणि रेग्युलर एक्सरसाइज करणं सुद्धा महत्वाचं आहे. म्हणूनच आम्ही अनाहत योग चिकित्सा केंद्राचे आमचे ऑनलाईन योगाचे वर्ग आणि मेडिटेशनचे वर्ग सुरू केलेले आहेत. त्या संबंधीची माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, निरोगी जगा.